आमच्या या जिल्ह्यात दारूचा मुद्दा हा म्हणजे सरकारने दारू चालू करावी हे अभिशाप आहे. आता शासनाच्या आणि सगळ्या समाजाच्या लक्षात येण्याच्यासाठी आम्ही हा पेसा दिवस साजरा केला. आता आमच्या जिल्ह्यामध्ये जर दारूचा कारखाना सुरू झाला तर दारू स्वस्त होईल आणि आम्ही आमच्या स्वतःचा तांदूळ मात्र 170 आणि 165 रुपये किलोनी खाऊ आणि पुन्हा आम्ही दारिद्र्यामध्ये जाऊ. आणि मग वेळ अशी येईल की आम्ही आमच्या किडण्या विकायला तयार होऊ आणि आमच्या सकट आमची शेतीसुद्धा लोकांना लिलाव करण्याची पायरी आमच्यावरती येईल. दारूचा कारखाना सुरू झाला तर आमच्यावरती हा जिल्ह्यामध्ये उद्ध्वस्त करण्याचा हा षडयंत्र आहे सरकारचा, म्हणून कारखाना होऊ नये म्हणून आजच्या पेसा दिवशी जे 227 गावातील लोक आले होते, आज महासभेने ठराव पारित केला की कोणत्याही परिस्थितीमध्ये हा कारखाना होऊ देणार नाही, तो रद्द केला पाहिजे, रद्द झाला पाहिजे. आमची या माध्यमातून एकच विनंती आहे की मोहापासून अन्नपदार्थ तयार होतात, तर दारूच्या कारखान्याच्या ऐवजी अन्नपदार्थाचा कारखाना तयार करण्यात यावा, जेणेकरून कुपोषणग्रस्त आहेत, गर्भवती बाया आहेत, ज्यांना एनिमिया आहे त्यांना सकस आहार मिळेल आणि समृद्धपणे जीवन जगतील कारखान्यामुळे, अशी व्यवस्था सरकारने करावी. हे आजच्या दिवसाच्या निमित्ताने मी माझ्या लोकांना सगळ्या शुभेच्छा देतो आणि या गंभीरपणे या गोष्टीवरती आमच्या सूचनेवरती अन्नाचा कारखाना निर्माण करण्याच्यासाठी म्हणून आम्ही आज या दिवसाच्या निमित्ताने शासनाला, समाजाला आणि आलम विश्वाला आम्ही विनंती करत आहोत. धन्यवाद.